अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांनी मगाशीच म्हणालो की जरा स्पीड जी आहे आणि त्या स्पीड बघता आम्हालाही कधी कधी शंका येते. ती शंका आमच्या आमचे माननीय जयंत पाटील साहेबांनी थोडंसं त्याला स्पर्श केला. हेतू शुद्ध दिसतो, त्यामुळे तुम्ही बिनधास्तपणे सांगून टाकलात, आळेवेळे घेतला नाही, नाहीतर आळेवेळे दिसले असते, पण तो काही तुमच्या ह्याच्यातून दिसले नाही. खरं म्हणजे सरळ माणूस आहे त्यांनी तुम्ही हो, आणि अभिमन्यू पवारांचं सर्टिफिकेट मिळालं की ते शंभर टक्के खरं आहे तसं आपण म्हणूया.
चहा नाही, झाल्यावर चहा पाजा. आता हे झाल्यावर चहा पाजा.
हो हो,
नाही नाही, असं आहे, तुम्ही तुम्ही ठरावच मांडून टाका ना, तुम्ही ठरावच मांडून टाका.
खोतकर साहेब पण आहेत. नाही नाही नाही, ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्याचं आपण अभिनंदन केलं पाहिजे. आणि तुम्ही जे बोललात मला शंका तीच होती, कारण प्रत्येक एकदम ज्या पद्धतीनं सुसाट चाललेला एक्सप्रेस तर कुठेतरी शंका घ्यायला आणि ती शंकाचं निरसन तुम्ही केलं, त्यामुळे आम्ही तुमचं अभिनंदन करतो.
राजुराचं.
हे गावठाणाच्या जमिनी या संदर्भात खरं तर खूप वर्षापासूनचा प्रश्न आहे आणि माझी तुम्हाला विनंती आहे की मी एक गोष्ट आपल्या लक्षात आणून देतो. अध्यक्ष महोदय, ह्या शहराप्रती झाल्या राजुऱ्याचं आपण केलं, आपलं स्वागत आहे, आपलं अभिनंदन करतो. अजूनही ग्रामपंचायतीच्या गावठाणाच्या जमिनी ज्या आहेत, नमुना आठ वर नाव आहे पण अजूनही मालकी नाही. जी म्हणजे प्रत्येक ठिकाणी हा विषय आहे, म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात आहे. तर महाराष्ट्रातल्या आपण हे जे आता मराठवाडा आणि राजुऱ्यापुरते हा विषय होता, हा विषय जर आपण गाव पातळीपर्यंत नेला, गावठाणाच्या जमिनीवर अतिक्रमण करून किंवा त्या जमिनीवर ग्रामपंचायतला नोंद आहे, नमुना आठ अ ला नोंद आहे त्याची, पण त्याला मालकी मिळत नाही, तो नंबर दो नंबर वर्ग एक वर्ग एक होत नाही आणि त्यामुळं त्याला त्या जमिनीवर कर्ज मिळत नाही, घर बांधण्यासाठी लोन मिळत नाही आणि अनेक अडचणीला घरकुल मिळत नाही, त्यामुळे अनेक अडचणीला त्याला सामोरं जावं लागतं. ती सुधारणा त्यामध्ये होत असेल तर करा किंवा नव्यानं आपण ते बिल आणावं अशी त्या ठिकाणी माझी सूचना आहे अध्यक्ष महोदय. दुसरी सूचना अध्यक्ष महोदय अशी आहे की आपण आपल्याला विनंती आहे, मराठवाड्यातील विशेष करून ज्या जमिनी देवस्थानाच्या होत्या त्या मोठ्या प्रमाणात जमिनीची विल्हेवाट लावल्या गेली अध्यक्ष महोदय. दोन दोनशे तीन तीनशे एकर जमिनी काही लोकांनी खरेदी केल्या.
मी तर या पुढच्या माझ्या विरोधी आमच्या पक्षाचा जो प्रस्ताव आहे त्याच्यावर मी आपल्याला विनंती करणारच आहे की गायरान जमिनी असतील, इनामाच्या जमिनी असतील, त्यामध्ये महारवतनाच्या जमिनी असतील किंवा महसूल विभागाच्या जमिनी असतील, विविध विभागाच्या मालकीच्या जमिनी असतील, देवस्थानाच्या जमिनी असतील, या जमिनीची कुणाकुणाला हे जमिनीचं वाटप झालं मागच्या दहा वर्षात काढा आपण. आणि त्याच्या संदर्भात श्वेतपत्रिका हा शब्द जरा चुकीचा वाटत असेल तर दुसरा म्हणा, पण मला वाटतं की श्वेतपत्रिकाच काढली गेली पाहिजेत. अलीकडे जे काही विषय आता आपल्या सगळ्यांच्या पुढे येत आहेत, त्यामध्ये जमिनीशी संबंधित असलेला मुंढवा प्रकरण खूप बदनामी होते अशा ह्याच्यात, आणि त्या मुंढव्याच्या प्रकरणामधून जे जे चौकशी वगैरे वगैरे आतापर्यंत आपण जिथपर्यंत आलो ते एवढी मोठी जागा, सरकारी जागा, सरकारी जागेच्या ज्या पद्धतीनं विल्हेवाट लावल्या गेली, महारवतनाची जागा, मग कोणावर कारवाई होते आहे, कोणावर कारवाई झाली नाही, त्यावर आता बोलू आम्ही ज्यावेळेस आमचा प्रस्ताव आहे. पण ही सगळी आत्ता तरी मी तुम्हाला सांगतो, मंदिर म्हणजे देवस्थानाच्या जागा यातील तुम्ही जर शोध घेतला तर पन्नास टक्केच्या वर जागा या अनधिकृतपणे हेराफेरी करून, कागदपत्रामध्ये खोडतोड करून या जागांची विल्हेवाट लावल्या गेली आहे. अनेक राजकीय आणि प्रशासकीय संगनमताने ह्या जागांची विल्हेवाट लावली अध्यक्ष महोदय. म्हणून त्या संदर्भात आपण गांभीर्याने घेऊन जर यावर आपला आपण कारवाई करत असाल किंवा एक सगळ्या याच्या संदर्भात एक श्वेतपत्रिकेच्या रूपानं या सगळ्या महाराष्ट्राला कळू द्या की कुणी कुणी या जमिनी लाटल्या आहेत, कुणा कुणाच्या या जमिनी घशात गेल्या आहेत, हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे अध्यक्ष महोदय असं मला वाटतं. आणि यामध्ये हा जरी चर्चेचा वेगळा हा विषय वेगळा असला तरी या बिलावर, आता बिलावर बोलायचं म्हणजे आपण महसूल आणि जमीन, तर महाराष्ट्रातल्या सगळ्या जमिनीवरही आपण बोलून मंत्री महोदयांना, पण मर्यादित जरी विषय असला उद्देश चांगला आहे, त्यामुळे अधिक वेळ आम्हाला सभागृहाचं घ्यायचा नाही अध्यक्ष महोदय. परंतु याचा फायदा जर इतक्या मोठ्या लोकांना होत असेल तर मला वाटतं तो एक फार महत्त्वाचा विषय आहे. आणि याला जोडून आता विषय आलाच म्हणून सांगतो की निजामाच्या जमिनीच्या संदर्भातला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मधामध्ये एक बातमी आली, खासदारांनीच ड्रायव्हरच्या नावाने जमिनी जमीन लाटली आणि ती जमिनीची किंमत काहीतरी करोडो रुपयामध्ये एकशे एकोणसाठ कोटी रुपयाची जमीन ती जमीन लाटली. त्या म्हणजे लाटली की घेतली की काय इबानामा केला वगैरे ते सगळं तुमच्या पुढे, त्याची माहिती आमच्याकडे, त्याचे कागदपत्र आमच्याकडे आहेत, सगळी विस्तृत माहिती आहे. अशा जमिनी जर एवढ्या मोठ्या प्रमाणात होत असेल त्यामुळे इथे जरा आम्ही शंका उपस्थित केली, पण शंकेचं निरसन तुम्ही केलं आणि एक चांगला बिल की सामान्य लोकांना याच्यातून नक्कीच दिलासा मिळेल, पण त्याला जोडूनही उर्वरित महाराष्ट्राचाही विचार करावा आणि राजुऱ्याबद्दल आपलं स्वागत करतो. धन्यवाद.